नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे kartik pournima. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असते. kartik pournima ही अत्यंत महत्त्वाची आहे, तेवढीच शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हटले जाते, कारण या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासूर नावाचा राक्ष राक्षसाचा वध केला होता आणि या विजयाच्या आनंदात सर्व देवी देवतांना दिव्यांची आरास केली होती आणि त्यामुळे याला देवी देवतांची दिवाळी असेही म्हणतात. या कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेचं मोठं असं धार्मिक महत्त्व असून या दिवशी गंगा स्नान करणे, दीपदान करणे आणि भगवान शिव व विष्णूंची पूजा करणे हे अतिशय शुभ मानले जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान कार्तिकेय यांची देखील पूजा केली जाते. भगवान कार्तिकेय हे भगवान शिवशंकराचे पुत्र आहेत आणि म्हणून या दिवशी भगवान कार्तिकेय यांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्या, अडचणी दूर होतात आणि अनेक धार्मिक दृष्टिकोनातून kartik pournima अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय केले जातात. आज बुधवार, kartik pournima. कोणत्याही परिस्थितीत मिठाचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल, पाण्यासारखा पैसा येईल, तुमच्या कुटुंबाची भरभराट होईल. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हा उपाय अगदी तुम्ही म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे संध्या रात्री दहा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून या दिवशी आपल्याला मिठाचा हा उपाय जो आहे तो करायचा आहे. मिठाला अनेक धर्मामध्ये शुद्धीकरण आणि संरक्षणाचं स्थान दिलं जातं. हे वाईट शक्तींना दूर ठेवण्यासाठी, सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असं मानलं जातं. मीठ हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. हे असे मानले जाते की या कार्तिक पौर्णिमेला मिठाचा हा उपाय जर आपण केला तर आपल्याला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा उपाय त्यामुळे या पौर्णिमेला केला जातो. हा उपाय केला तर आपलं घर नेहमी आशीर्वादांनी भरलेलं राहील, तसेच आपल्या जीवनातील संकट दूर होतील. तर हा उपाय कसा करायचा, तर पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सहा तारखेला सकाळी तुम्ही लवकर उठायचं आहे, आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. तसेच आपल्या देवघरातील देवांची नित्यपूजा आपल्याला व्यवस्थित करायची आहे. तुळशीची पूजा करायची आहे. घरामध्ये धूप दीप धूप दीप दाखवून घरातलं वातावरण प्रसन्न करायचं आहे. तसंच उंबरठ्यावर पाणी शिंपडून उंबरठ्याची पूजा, अगरबत्ती, रांगोळी दाखवून पूजा आरती करायची आहे. अशा पद्धतीची आपली रोजची Devpuja झाल्यानंतर मग आपल्याला हा मिठाचा उपाय जो आहे तो करायचा आहे. मिठाच्या उपायासाठी तुम्हाला एक काचेची वाटी घ्यायची आहे. काचेची वाटी किंवा जर तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर खूपच चांगलं. चांदीची किंवा काचेची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये मूठभर खडे मीठ, खडे मीठ असेल तर खडे मीठ घ्या किंवा सैंधव मीठ तुम्हाला घ्यायचं आहे किंवा आपलं रेग्युलर जे मीठ तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल ते घ्यायचं आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला एक मूठ मीठ टाकायचं आहे. त्या मिठाची हळदी कुंकवाने तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर एक मातीची पंती किंवा तुमच्याकडे जोही दिवा घरामध्ये तुम्ही लावत असाल तो दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये दुहेरी वात घालायची आहे. त्यानंतर शुद्ध गाईचं तूप तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अगदी आपल्या देवाऱ्यासमोरही लावला तरी चालेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो जर असेल तो चौरंगावर मांडून त्याच्यासमोर तुम्ही हा दिवा लावू शकतात. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही त्याच्यासमोर आसन टाकून आसन घेऊन बसायचं आहे आणि नंतर तुम्हाला त्या फोटो महालक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर दिवा लावल्यानंतर समोर बसायचं आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टक अशा पद्धतीने म्हणायचं की तुमच्या घरामध्ये जो आवाज आहे तो पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये घराच्या गेल्या पाहिजे. अशा पद्धतीने मोठ्या आवाजात तुम्हाला महालक्ष्मी अष्टक तीन वेळा म्हणायचं आहे. तीन वेळा म्हणून झाल्यावर माता लक्ष्मीला यथोसांग हात जोडून विनंती करायची आहे. आपल्या घरातल्या समस्या, संकट, अडचणी दूर करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आरती करायची, घरात धूप दीप लावायचा आणि तो दिवा आहे तो जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत तो प्रज्वलित राहू द्यायचा. जेव्हा तो दिवा शांत होईल त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही जे मीठ आहे वाटीतलं ते पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे आणि आपला जो दिवा आहे तो स्वच्छ करून तुम्ही परत वापरू शकता. अशा पद्धतीचा तुम्हाला हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत करायचा किंवा मग सायंकाळी अंधार पडला म्हणजे प्रदोष काळानंतर रात्री दहापर्यंत तुम्ही करू शकता.
असा उपाय केल्याने तुमचं दौ दुर्भाग्य जे असेल ते सौभाग्यात बदलेल. तुमच्या घरामध्ये पाण्यासारखा पैसा येईल. बघा, मिठाचं हे अत्यंत महत्त्व असं आपल्या धार्मिक पुराणामध्ये आहे. मीठ मीठ म्हणजे माता लक्ष्मीचं प्रतीकच आपण मानतो. जसं समुद्रातली प्रत्येक गोष्ट माता लक्ष्मीला प्रिय असते, तसं मीठ पण समुद्रातूनच येतं आणि त्यामुळे मीठ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यातली जी माता लक्ष्मीची उपवास करतो त्यामध्ये जी आपण कथा वाचतो त्यामध्ये पण मिठाचं अत्यंत महत्त्व श्यामबालेने आपल्याला समजावून सांगितलं आहे. त्यामुळे मीठ हे अत्यंत माता लक्ष्मीला प्रिय असतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही आजच्या दिवशी नक्की करा आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या कुटुंबावर प्राप्त करून घ्या. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.